नमस्कार मित्रांनो, माझे नाव आरती आहे. मी इयत्ता आठवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पानकनेरगाव आहे. आमच्या शाळेमध्ये एक उपक्रम चालू आहे. त्या उपक्रमाचे नाव आहे शालेय ग्रंथालय. शालेय ग्रंथालयामध्ये खूप सारे वाचण्यासारखी पुस्तके असतात. त्यामध्ये हे पुस्तक, त्या पुस्तकाचे नाव आहे पारितोषिक. त्या पुस्तकाचे लेखक आहे रमेश के महाले आणि या पुस्तकाची किंमत आहे 60 रुपये. मित्रांनो, हे पुस्तक वाचण्याकरिता खूपच छान आहे. हे पुस्तक वाचल्यावर काही ना काही आपल्याला बोध मिळतो, म्हणून हे पुस्तक नक्की वाचावे. या पुस्तकामध्ये मला हे समजले आहे की एक शक्तिकुमार नावाचा मुलगा होता. त्याचे वडील खूप श्रीमंत होते. त्यांचे आईवडील खूप धनवान व श्रीमंत होते. शक्तिकुमारच्या वडिलांना सर्व लोक शेठजी असे म्हणत, कारण शक्तिकुमारचे वडील त्या गावचे सर्वात मोठे श्रीमंत व्यक्ती होते. त्या गावचे सर्वात मोठे श्रीमंत व्यक्ती होते आणि शक्तिकुमारचे वाहनही खूप मोठे होते. एक दिवस शक्तिकुमार वयात आला. शक्तिकुमारचे लग्न करायचे होते. यामुळे त्याच्या आईवडिलांनी असा विचार केला की आता शक्तिकुमारचे लग्न करावे. म्हणून त्यांनी शक्तिकुमारसाठी खूप साऱ्या मुलींना बोलवले आणि ते म्हणले, तुला याच्यापैकी कोणती मुलगी पसंत आहे? शक्तिकुमारला खूप साऱ्या मुली पाहायसाठी आल्यात, पण शक्तिकुमारला एकही मुलगी पसंत आली नाही. एकही मुलगी पसंत आली नाही. शक्तिकुमार तेव्हा त्याच्या आईवडील म्हणतात की शक्तिकुमार, तुला कोणतीच मुलगी पसंत का येत नाही? तेव्हा शक्तिकुमार असं म्हणतो की मला एक गुणवान व समजूतदार मुलगी हवी आहे आणि तशीच मला हवी. जोपर्यंत तशी मला मुलगी भेटणार नाही तोपर्यंत मी विवाह करणार नाही, असे शक्तिकुमार त्याच्या आईवडिलांना म्हणाला. मग शक्तिकुमार त्याच्या आईवडिलांना म्हणाला की मी मुलीच्या शोधात एका नवीन गावी जातो, असा शक्तिकुमार त्याच्या आईवडिलांना म्हणाला. तो एका नवीन गावी गेला. त्याला एक मुलगी सुंदर वाटली, पण त्याला वाटलं की ती मुलगी गुणवान आणि समजूतदार नाही, म्हणून तो एका कोणत्या तरी गावात गेला. ते गाव खूपच सुंदर आणि छान होते. त्या गावात खूप सारे हिरवे हिरवे झाडं आणि ते होते. त्या गावचा एक श्रीमंत माणूस शक्तिकुमार त्या श्रीमंत घराण्याच्या घरात गेला. श्रीमंत व्यक्तीच्या घरात गेला आणि तिथे एक मुलगी होती. ती घराची साफसफाई करत होती. त्याला ती मुलगी खूप आवडली, पण नंतर शक्तिकुमार तिचा शोध घेत होता. आणि तिचा शोध घेतला तेव्हा त्याला माहीत झालं की ही मुलगी या घरची मोलकरीण आहे. ही मुलगी या घरची मोलकरीण आहे असे त्याला नंतर तो तिला पहिले तर तो आश्चर्यचकित झाला. त्याला वाटलं की ही या श्रीमंत व्यक्तीचीच मुलगी आहे की काय. नंतर त्याला कळालं की ही तर या घरची मोलकरीण आहे. नंतर तो आश्चर्यचकित झाला आणि मग एक दिवस तो त्या मुलीला भेटला आणि म्हणाला, तू या घरामध्ये काम करते का? ती म्हणाली, हो. ती म्हणाली, तो शक्तिकुमार म्हणाला की मला जेवण्यासाठी तुम्ही तुमच्या घरी बोलावू शकता का? तेव्हा ती मुलगी म्हणते, हो, नक्कीच. तेव्हा त्या मुलीने शक्तिकुमार तेव्हा ती मुलगी शक्तिकुमारला घरी बोलवते, घरी जेवण्यासाठी बोलवते आणि तिची घरची परिस्थिती चांगली नव्हती. तिने शक्तिकुमारला जेवण्यासाठी खाली बसवले आणि तिच्या घरी 1 किलो तांदूळ होते. 1 किलो तांदूळ होते. त्याच्यापैकी तिने अर्धा किलो तांदूळाचा भात करून अर्धा किलो तांदूळ विकून त्याची डाळ व पात्रावळ्या खरेदी केल्या आणि अर्धा किलो तांदूळाचा भात केला. तेव्हा शक्तिकुमाराने पोटभर जेवण केले आणि तो म्हणाला आणि ती मुलगी म्हणाली, इतका मोठा भात उरला आहे, तुम्ही पोटभर जेवले नाहीत का? असे तिने विचारले. तेव्हा शक्तिकुमार असं म्हणतो, नाही, मी तर पोटभर जेवलो, मग आता हे उरलेला भात तू खा. तेव्हा ती मुलगी म्हणते, नाही, आमच्या इथं आलेले अतिथींचा आम्ही खात नाही. तेव्हा शक्तिकुमारला तिचे बोलणे समजले आणि तो म्हटला, पण मी तर पोटभर जेवण केले. तर तेव्हा तिने सर्व खरं सांगितलं आणि तेव्हा शक्तिकुमारला ती मुलगी पसंत आली. धन्यवाद.